बीडच्या आष्टीमध्ये अहिल्यानगर बीड रस्त्यावर बेलगाव चौकात कार चुकवण्याच्या नादात शाळेच्या बसला अपघात. बस झाडाला धडकल्यानं दुर्घटना, काही विद्यार्थी आणि चालक जखमी. पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्यानं जालन्याच्या नानेगाव येथील महिला ग्रामस्थांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीला अ चार तारांकित दर्जा, राज्यातल्या बाजार समित्यांचं उत्पन्नानुसार वर्गीकरण. आदिवासींच्या आंदोलनानंतर नाशिक पंचायत समितीकडून आदिवासी वस्त्यांवर पाणी पुरवठा सुरू. मार्चमध्ये मध्य नागपुरात झालेल्या हिंसाचार जाळपोळीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता राहावी या उद्देशानं नागपूर पोलिसांच्या आयुक्तांच्या नेतृत्वात रूट मार्च. स्तनाचा कर्करोग विषयक जनजागृती कार्यशाळेचं वाशिमच्या एस एम सी इंग्रजी शाळेत करण्यात आलं आयोजन. गोंदिया कोहमारा राज्य महामार्गावर पाटेकुरा गावात बस थांब्याच्या मागणीसाठी नागरिकांचं आंदोलन, स्थानिक बस आगाराकडून अखेर परवानगी. कोकणातील विविध ठिकाणच्या प्रकल्पांची एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी माहिती व्हावी या मुख्य हेतूनं क्रेडाई सिंधुदुर्गच्या वतीनं दादर इथे भव्य कोकण प्रॉपर्टी प्रदर्शनाचं आयोजन. आणि रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील अवकाळी पावसामुळे खरोशी येथील घराचे पत्रे आणि शाळेची कौलं उडाली.